रुक जाओ रुक जाओ.
थांब तर थांब. इकडे जानो. थांब बरं का. आता बाई कुठे?
ते ढवळा फडक सांगितलंय ना अक्काला. आहे ना.
तुम्ही या बाकीचे, तुम्हाला काय, तुम्ही नवीन नाही.
अक्का तो सफेद फडका दे.
तुम्ही जाते लाल पाणी करा.
लाल पाणी करणार.
धर गं आता.
ते कपडे असेल पाय.
तिकडे घरात घाला पेंडी तर इथेच घाला पेंडी. हा हो बाई.
तर तर तोंड दिसू द्या.
जावं दिसो ना तर ना दिसो काय आता काही.
समान फ्रॉक खाली केलं ना नाही.
फोन म्हणजे पाहायला तर काय भाव तसंच
बरं आहे असं.
अमाव.
पॅन्ट आण ना तिथे, द्या ना पॅन्ट त्यावर.
अमाव.
केला का पाणी केला?
सगळं आवरून
जाऊन पाय ना संदीप भावनी मी कावेरी सामी.
नाही बरं.
कुंकू तेवढंच होतं. माऊ धर ना इडं धर ना तेव्हा. अगं ते वरती धर, धर वरून.
तर त्या हात कुकू लावून आणि मग ना.
एक एक पाय बुड.
ए बाबा रे,
बुडवा ना, गार लागत.
एक एक पाय बुड, एक एक. हम्म.
लागत आहे ग.
गोल्यासारखा शिकलाच पडत आहे त्याला काय. वरती धरा, मानाला हात लाव.
धर ग.
ये हिरा.
ए, लाव ग हिरा पुढं ना.
ते पाहतोय.
आम्हाला पण लावा.
नावत तुम्हाला नावत.
काय नाही ते पिशवी त्याच्या.
मग चहा घेऊन जा तर गणपती चहा घ्यायला पाठव.
आम्ही इथे करत म्हणताय ना.
हा हा म्हातारडा त्या दिसत नाही नीट.
कोण?
संदीप, संदीप म्हणा चहा घेऊन जा.
नाही पित चहा वाहते.
हॅलो दीदी खिडकी उघड.
या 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 या, स्वा- स्वागत असो तुमचं, स्वागत असो.
घरी.
दगड असं टाका ना. ये ग, ये ग, ये ग.
ओली ओली टाकायची.
या या या.
मावडू.
चला चला.
वहिनी ये ना, वहिनीला म्हणा ये ना. या या.
अरे वहिनी कसा आवाज करा.
मग धरा धरा धरा.
लाईट नाही का तुमच्या इकडं?
लाईट नाही.
तुमच्या इकडं लाईट नाही का?
जाऊ दे.
लाईट नाही का? लाईट नाही का?
चला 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 गँग चलो. पाकळ्या कमीच पडल्या.
या आता पाकळ्या वाला मारूचा काय पाकळ्या पुरा पाय पडायचं तुम्हाला का गं?
बापा कमी पडल्या. धर ना, धर ना, असे ठटक धर ना, धर ना. धर.
चला चला.
हमारे सरप्राईज.
अरे बापरे.
ओय.
अगं बाई बाई.
बाय फुलं.
सरप्राईज.
तिला फुलाला.
सरप्राईज.
जाना फुलं आणा कुठे गेलती?
सरप्राईज ग बाई, सरप्राईज.
पाय किती डेकोरेशन गेली.
वहिनी, आम्ही संदीप भाऊनी फुगारे फुगावले.
इकडे आणायचं होतं ना.
पडू द्या तिथं.
जानूट जानूट जानूट. पाय बाई, तुझं घर पाय.
मग तिथं रडत होती ना.
हा त्या
इकडनं असं, हा, असं.
हा म्हणताय हिरा, हिला आवाज दे. त्या जानू.
अहो हिरा गाडीतून उतरल्यावर पक्का बसेल होता आजाच्या मांडीवर.
बरं का?
खुटकून उठला मग तिला पाहिलं.
घाबरल ते.
अजून नाही का?
अजून एक ठेव.
ते बरं आहे.
अरे देवा. बांधले ना. अजून पाहिजेत होते ना.
इकडे एक लागत होता ना.
ते इकडचे सुटल का?
निघाल ना.
ये ये घे दत्ता.
म्हातारा आलं तिथंच बसले काय एक.
म्हातारा कुठे गेला अजून?
ते ना ना आहे ना.
सारखा फोन करायचा. फोन करायचं.
तिचे बापा.
हो.
जाऊया खायला जाऊया.
इकडे बाय.
या बाजूनी.